काय आहे का नाही? कोणीच नाही. तुम्ही नसता आलं ते कोण नसतं आलं. ते आलते पुष्कराज आले म्हणजे ऐका थांबा, मला माहिती आहे, मी तुम्हाला मेसेज टाकलाय, मी त्यांना मेसेज टाकला होता. तुम मी होतो तिथं पोलीस स्टेशनला होतो, पण अपेक्षा होती सगळ्यांची पण फोन येण्याची. एवढंच विनंती आहे तुमचं. मा आप्पा मला एकच म्हणायचं, तुमचं स्टेज वरचे बसलेले सगळ्यांचा विरोध आहे का? सगळ्यांचा विमानतळाला विरोध आहे का? सांगा ना जनतेला. तुमच्यावर शंका आहे जनतेची, बाकीचे कुणावर नाही. एवढंच मी तुम्हाला सांगतो, थांबतो.
आहे का महिला कुणाला बोलायचे का?
ताई, आता आम्ही तुमच्यावर काम करतो. रात्रीच्या आता महिलांना झोपा लागत नाही. जेव्हा आम्ही काम करतो आणि विचार करतो ना, तेव्हा आमच्या डोळ्यातून एवढे अश्रू येतात की ते विचार करून करून लोकांना एवढं टेन्शन वाढलंय की बीपी वाढतात आणि अटॅकचं प्रमाण खूप वाढायला लागलं. कारण की आता महिलांचे एवढे प्रश्न आहेत की ते आता सांगतील की सांगूच शकत नाही की ते काय बोलतील ते, कारण की आता डोळ्यातून त्यांच्या पाणी सुद्धा थांबत नाहीये. फक्त एकच विनंती ताई तुमच्याकडं की आम्हाला तुम्ही पाठिंबा द्या आणि हे विमानतळ रद्द करा.
ताई, मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे की शेतकऱ्यांनी असा कुठला गुन्हा केलाय की तुम्ही आणि हे करताना, मोजणी करताना एवढे सात आठ दहा पिंजरं तुम्ही घेऊन येताय आणि शेतकऱ्यांच्या आजूबाजूला तुम्ही उभे करताय. आम्ही आमची मुलं सात दहा वर्षाची मुलं आम्ही घेऊन येतोय, त्या मुलांनी ह्यातलं काय घ्यायचं? आम्ही आमच्या मुलांना सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट ज्यावेळेस येतं त्यावेळेस आम्ही त्यांना सांगतो की दीडशे वर्ष इंग्रजांनी राज्य केलं आणि ते मिळवण्यासाठी अनेक थोर नेत्यांनी आपली आयु आहुती दिली. आज आमच्या मुलांना असं त्यांच्या मुलांना सांगावं लागेल की विमानतळ होताना आमच्या किती मातांनी या विमानतळ थांबवण्यासाठी किती लोकांनी आपल्या जीवाची आहुती दिली, असं आमच्या त्यांच्या मुलांना त्यांना सांगावं, सांगण्याची पाळी येऊ नये यासाठी तुम्ही आम्हाला पाठिंबा द्यावा एवढीच. आणि आमच्या पाठीवर तुमचा सदैव हात राहावा अशी आमची इच्छा आहे. ही जमीन आमची आहे आणि आमच्या हक्काची राहावी एवढीच मी तुमच्याकडून अपेक्षा करतो. जय जवान, जय जवान. जमीन आमच्या हक्काची, जमीन जमीन आमच्या हक्काची.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
मला ताईंना एक प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा मोजणीला आले तेव्हा पोलीस संरक्षण कुणासाठी होतं? पोलीस संरक्षण हे अ, जे मोजणीला आले होते त्या अधिकाऱ्यांसाठी होतं, जवळपास तीनशे साडेतीनशे पोलीस होते, त्यांच्या संरक्षणासाठी पोलीस आले होते. तर मग आमच्या शेतकऱ्यांनी त्यांच्या अंगाला हात सुद्धा लावला नाही, तर मग शेतकऱ्यांना का मारहाण झाली, हा एक प्रश्न आहे माझा. आणि दुसरा प्रश्न असा आहे की आम्ही अ, महाराष्ट्र राज्यात राहतो, तर ही सगळी हुकुमशाही आहे, आम्ही लोकशाही राज्यात राहतो की नाही, असा प्रश्न आम्हाला सगळ्यांना पडलाय. तर ताईंनी ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं माझ्या आता की हे पोलीस संरक्षण आलं होतं सरकारी अधिकाऱ्यांसाठी, त्यांच्या संरक्षणासाठी, त्या सरकारी अधिकाऱ्यांना आमच्या शेतकऱ्यांनी हातही नाही लावला तरी आम्हाला मारलं का?
हॅलो, सात गावांना मी सांगते, कुणा कुणाची मुलं तीन दिवस झाला बंद आहेत. हा, कुणा कोणाचे त्यांनी सांगा. आहेत ना, कुणा नसताना त्यांना नेलं. हा, तीन दिवस झालं. हा, टाके पडलेत. माझ्या स्वतःच्या असते, पण माझ्या बी म्हणणं हिस्सा आहे ती माझीच आहे. हा हा पहिला सात गावाचा हा निर्णय घ्यायचा, नंतर तुम्ही घ्यायचा. पहिला हा सात गावाचा निर्णय घ्यायचा. उद्या संध्याकाळपर्यंत माझी मुलं मला ह्या गावात पाहिजे, नाही तर मी मी स्वतः तुम्हाला वैयक्तिक सांगते, मी राडा करणार. हा हा आणि तुमच्या पाठीमागे सामनासाठी मी आहे.